नमस्कार, टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांसाठी अं, आज आम्ही आम्ही व्हिडिओ बनवतोय. तर या व्हिडिओमध्ये आज अं, ह्या वर्षी तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की जास्त पाऊस काळ जास्त होता, तर अं, हा टोमॅटोचा प्लॉट पण पाऊस काळातच लावला गेलेला. तर अं, आज ज्या टोमॅटोच्या प्लॉटवरती ज्या समस्या जाणवतात त्याच्यामध्ये पानांवर करपा असेल, मग तो बॅक्टेरियल ब्लाइट असेल, फंगल ब्लाइट असेल, किंवा खाली ज- अं, तुम्ही बघू शकता इथून अं, जमिनीपासून अं, करप्याचं प्रमाण जास्त वाढत चाललंय. तर अ, अशा समस्या जास्त असतात. त्या समस्यांवरती उपाय जर करायचा असेल तर अ, आपण केमिकलचे फवारे अ, बरेच शेतकरी घेत राहतात, पण त्याला सुद्धा लिमिटेशन असतात. केमिकलच्या फवाऱ्यासाठी खर्च सुद्धा वाढत जातो. तर अशा पावसाळ्या वातावरणामध्ये काय असतं, अ, पाऊस आता पावसाळा आता निघून गेला तर आता थंडीचं वातावरण आलंय. ह्याच्यामध्ये थोडस झाडाची जी वाढ असते ते थोडस लिमिटेड राहते किंवा वाढ कमी राहते. तर अशा याच्यामध्ये केमिकलचे फवार न घेता जर तुम्ही सोडोमोनास फ्लोरन्सेस जे आपल्या बॅकटॉप मध्ये येतं, बॅसिलस सबटिलिस जे आपल्या मेल्डाऊन मध्ये येतं, इथं जर एका लिटरसाठी पाच मिली ह्या प्रमाणात जर फवारणी घेतली तर एकदम छान रिझल्ट येतात. तर आपल्यासोबत ह्या गावचे प्रगतशील शेतकरी आहेत, ते तुम्हाला त्यांच्याबद्दल माहिती सांगतील आणि ह्या प्लॉट विषयी थोडी माहिती सांगतील. मग आपण पुढची माहिती घेऊया. नमस्कार. हा, तुमची जरा माहिती सांगा.
माझं गाव जामोद, सचिन मस्के, राहणार जामदरा घोटी. टमाटे लावून तीन महिने झालेले आहे.
अच्छा, तीन महिने म्हणजे नव्वद दिवस पूर्ण झाले. बर, ओके.
प्लॉट सध्या चांगला आहे कंडिशन.
हम्म हम्म हम्म. तर ह्या प्लॉटमध्ये आपण अ, तुम्ही बघू शकता आमच्या डाव्या बाजूला अ, आम्ही अ, काही डेमो घेतलेले बॅसिलस सबटिलिस, इथून इकडे बॅसिलस सबटिलिस, सुडोमोनास फ्लोरेन्सिस असे फव- फवारे घेतलेले. तुम्ही याच्यावरती बघू शकता पानांवरती शाईन वगैरे. ठीक आहे, हे सेटिंग वगैरे एकदम तुम्ही चांगल्या पद्धतीने बघू शकता सेटिंग झालेलं. त्याच्यामध्ये करप्याचं प्रमाण किंवा अ, करप्याचं प्रमाण कमी आहे पूर्ण आणि शाईन सुद्धा चांगले आहे पानांवरती. आणि तुम्ही इथून पलीकडे बघू शकता, इथून पलीकडे आपण जास्त अ, अ, त्यांच्या अ, शेतकरी प्रॅक्टिसनुसार आपण फवारणी घेतलेल्या आहेत. तर स- टोमॅटो पिकामध्ये समस्या जरा जास्त अर्ली ब्लाइट, लेट ब्लाइट किंवा बॅक्टेरियल ब्लाइटचा जास्त असतो किंवा विल्टिंगची समस्या असतात. ते ब्लाइटचं प्रमाण परत नंतर फळांवरती तुम्हाला स्पॉटमध्ये पण दिसू शकतं. तर त्याच्या कंट्रोलसाठी तुम्हाला बायोलॉजिकल वापरणं खूप गरजेचं आहे. तर एका लिटरसाठी पाच मिली या प्रमाणात तुम्हाला वरून स्प्रे घ्यायचा आहे. हे तुम्ही ड्रिप मधून सुद्धा वापरू वापरू शकता, जेणेकरून जमिनीतली मातीतली जी बुरशी असेल किंवा बॅक्टेरियल हानिकारक असते ते त्याच्यावरती कंट्रोल मिळू शकतं. धन्यवाद.